त्यातनं मला एक लहानपणीची गोष्ट आठवली आणि मला एका खूप मोठ्या व्यक्तीनं सांगितलं होतं की आपलं जे मानवी मन आहे त्याला नेहमी नव्या गोष्टींचं आणि जुन्या नातेसंबंधांचं कौतुक असतं. उदाहरणार्थ, माझा मोबाईल नवीन आहे, माझी बुटं नवीन आहेत, गाडी नवीन आहे, माझं घर नवीन आहे, सगळे सांगतात. पण हा माझा नवीन मित्र आहे किंवा हे माझ्या नवीन ओळखीचे झालेले आहेत असं कोणी इंट्रोड्यूस करत नाही. नातं, मैत्री, संबंध नेहमी जुने. फार वर्षाची आमची ओळख आहे, फार जवळचं नातं आहे, अनेक वर्ष दशक आम्ही एकमेकांना ओळखतो, लहानपणीचे मित्र आहोत, हे सांगण्यातच माणसाला कौतुक आहे.
बरोबर आहे.
आणि ह्या माणसाच्या विचारसरणीतनंच हा शब्द उद्भवला असावा, Nati Japuya.
Nati Japuya.
आणि म्हणूनच मित्रांनो, आयुष्यात चढउतार आले जरी, समज गैरसमज झाले, कधी आनंद होतो कधी दुःख होतं, परंतु नेहमी माणसाने आपल्या बोलण्या वागण्यात एक आवर आणावा आणि नाते जपावीत. कारण की सगळ्यात शेवटी ज्यावेळेस अंत शेवटचा क्षण येतो त्यावेळेस नातीच असतात जे आपल्या कामाला येतात.